गणपती उत्सवासाठी रायगड पोलीस सज्ज. 27 ऑगस्ट रोजी गणपती उत्सव साजरा होत असताना मुंबईहून कोकणात जाणाऱ्या वाहनांची प्रचंड गर्दी ही सध्या हायवेवर पाहायला मिळते. अशातच सर्व ट्रेनची बुकिंग फुल झाली आहे. यामुळे कोकणवासी आपापल्या वाहनानं किंवा लक्झरी बसेसच्या माध्यमातून गावाकडे निघालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोकणाकडे जाताना ट्रॅफिकचा सामना करावा लागू नये यासाठी रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडून 500हून अधिक होमगार्ड अधिकारी हे या रस्त्यावर उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना कोणतीही समस्या किंवा अडचण येऊ नये याकरता 35 आपत्ती निवारण केंद्र उभी करण्यात येणार आहेत. या सर्वांचा सविस्तर रिपोर्ट आमच्या प्रतिनिधी यांनी महामार्ग पोलीस निरीक्षक तानाजी चिखले यांच्याकडून घेतलेला हा आढावा.
NH 66 महामार्गावरती ज्या ठिकाणी रोडची कामं चालू आहेत किंवा ब्रिजची कामं चालू आहेत, असे जे बॉटलनेक पॉईंट आहेत त्या ठिकाणी आम्ही विशेष करून त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी किंवा दुय्यम अधिकारी देऊन बंदोबस्त क्लिअरन्स देतोय. त्याचसोबत काही फिक्स पॉईंट आहेत, काही मोटरसायकल पेट्रोलिंग आहे, जीप पेट्रोलिंग आहे, याच्या आधारे आम्ही त्या त्या ठिकाणी रस्त्यामध्ये कुठं कंजेशन, ट्रॅफिक कंजेशन झालं असेल तर त्या गाड्या बाजूला घेणे, काही गाड्या बंद पडल्या असतात तर क्रेनच्या साहाय्यानं बाजूला घेणे, अशा प्रकारची कार्यवाही चालू आहे. आता काल पासून हा बंदोबस्त चालू आहे, परंतु आज, उद्या, परवा 3 दिवस हा मोठा बंदोबस्त राहील. वाहनांची संख्या वाढणार आहे, बसेसची संख्या वाढलेली आहे, कारची संख्या वाढलेली आहे. परंतु या कोलेटी, त्यानंतर खांब, त्यानंतर तुमचं नागोठणे आहे, इंदापूर आहे, माणगाव आहे, म्हणजे असे हे महत्त्वाचे जे 5 बॉटलनेक पॉईंट आहेत या ठिकाणी आमचा व्यवस्थितरित्या बंदोबस्त चालू आहे. त्याचसोबत जिल्हा पोलीस आणि महामार्ग पोलीस यांचा संयुक्तरित्या आमचे पॉईंट्स आहेत, अधिकारी चेकिंग करतायत. तर त्या अनुषंगाने आणखी काही त्रुटी असेल तर त्याच्यावर आम्ही काम करतोय आणि पॉईंट फ्लेक्झिबिलायझेशन ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी, आवश्यकता आहे त्या ठिकाणी पॉईंट आम्ही शिफ्ट करतोय. त्यासोबत जवळजवळ 30-35 ठिकाणी नागरी सुविधा केंद्र चालू करण्यात आलेले आहेत. होमगार्ड, 500 होमगार्ड्स या ठिकाणी म्हणजे डेप्यूट करण्यात आले आहेत. अशा पद्धतीनं सर्व विभागाचा समन्वय करून RTOचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी वायू पथकं त्यांची कार्यरत आहेत. त्याचसोबत MSRTCचे ऑफिसर सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. बसेसची संख्या, काही ब्रेकडाऊन बसेस झाल्या तर त्या अनुषंगाने करण्यात येणारी कार्यवाही, अशा स्वरूपाचं NHAI, PWD असे सर्व विभाग या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने हे कामकाज आपलं सुरळीत चालू आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.